सिव्हिल लाईन व रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत रेडीमेड कापड दुकानांचे शटर वाकवून चोरी करणारी उत्तर प्रदेश येथील टोळी गजाआड करण्यात लातूर पोलिसांना यश आले आहे. आरोपी लातूर न्यायालयाच्या परवानगीने अटक करून अकोला येथे पुढील कार्यवाहीकरिता घेऊन आले आहे. पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन हद्दीत सोळा जुलै रोजी नेकलेस रोडवरील तायबा कलेक्शन व जे जे ॲनेक्स या कापड दुकानाचे शटर वाकवून तसेच श्री बालाजी ऑटोमोबाईल स्पेअर पार्ट दुकान व जठारपेठ चौकातील वैशाली ड्रायफ्रूटचे दुकान व आनंद झेरॉक्स सेंटर या दुकानाचे अज्ञात चोरट्यांनी शटर वाकवून दुकानातील मुद्देमाल व लाखोंची रोख रक्कम चोरून नेली होती. अज्ञात आरोपी विरुद्ध शून्य तीन चोरीचे गुन्हे नोंद करण्यात आले होते. गुन्हा घडल्यावर विविध घटनास्थळावरून सीसीटीव्ही फुटेजमध्ये संशयित आरोपीचे चेहरे स्पष्ट होते. आरोपी हे उत्तर प्रदेशचे असून त्यांची नावे मोहम्मद राशीद उर्फ गब्रू मोहम्मद मुशाहिद, राहणार शहाजगाल किथोर, तालुका मवाना, जिल्हा मेरठ, मोहम्मद सलमान मोहम्मद शौकीन, राहणार शहाजमाल, तालुका मवाना, जिल्हा मेरठ, मोहम्मद नदीम मोहम्मद बुदुखा, राहणार मसुरी, तालुका जिल्हा गाझियाबाद, मोहम्मद नदीम मोहम्मद कल्लू, राहणार मसुरी, तालुका जिल्हा गाझियाबाद हे असल्याचे निष्पन्न झाले. लातूर येथे गुन्हा करण्यापूर्वीच लातूर स्थानिक गुन्हे शाखेने आरोपी यांना ताब्यात घेतले. अकोला येथील तायबा कलेक्शनसह इतर दुकानांचे शटर वाकवून चोरी केल्याची कबुली दिली आहे. आरोपी लातूर न्यायालयाचे परवानगीने अटक करून अकोला येथे पुढील कार्यवाहीकरिता घेऊन आले आहे.